नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर मी उपास केला आहे आणि पूजा पण करणार आहे. तर पूजा मांडताना तुम्ही बघा आणि मला सांगा की मी पूजा कशी मांडते. दरवर्षी मी मांडतच असते पूजा आणि तुम्ही गेल्या वर्षी पण बघितलंच असेल. काय नाही, दरवेळेस सेमच असते, पण मला आवडते पूजा मांडायला, उपास धरायला मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार. तर चला आपण पूजा मांडून घेऊया, रांगोळी वगैरे काढूया. इथं देवार आहे आणि इथं चालू आहे पूजेची तयारी. आता रांगोळी काढून घेऊया पहिल्यात आधी. आता इथं पाट मांडून घेतलाय, आता पाट्याच्या कडनं आपण रांगोळी काढून घेऊया. दाखव. कलश भरून घेतलाय पाण्यानं. आता आपण त्या कलशात एक रुपयाचं नाणं टाकायचं, एक सुपारी टाकायची आणि तुळशीचं पान पण टाकायचं. आता ह्याच्यात आपण वेगवेगळं पाच फळांची पानं पण टाकायची ती. तर चला टाकून घेऊया. आधी आपली खायची पानं असते ती ती पण लावायची ती. चला तयारी तर झाली आपली. आता ही सगळी पानं, परत खायची पानं सगळं आपण कलशामध्ये टाकून घेऊया, लावून घेऊया. चला अशा प्रकारे पूजा मांडून झालेली आहे माझी. आता आरती अगरबत्ती तेवढी लावायची राहिली आहे. हळदी कुंकू वगैरे लावून झाले. आता आरती अगरबत्ती करून घेऊया, म्हणजे आपली पूजा पूर्ण होईल. आणि परत कहाणी पण वाचून घेऊया आणि आरती पण करूया.
आलती.
हां,
आलती बी.
आता आरती अगरबत्ती झाली, आता आपण कहाणी पण वाचून घेऊया. चला
वाचू आता.
श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री क्लू धनधान्य देयमाम. ओम धनदाय नमस्तुभ्य निधी पद्माधिपचाय भवंतु. तत्वप्रसादने धनाध धनाधान्य संपदा. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिराष्ट्र सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्र प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखावीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं सुरचंद्रिका नाव होतं. नाव चांगलं, पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्यापाशी भांडण होई.
भांडणानं वैतागली. राजानं घराबाहेर पडली. चालत होती रानमळी रानातून. तिथं तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत. ते तिनं पाहिलं. त्यांच्याबरोबर तिनेही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतरानं ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला. पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वानं ती फुगली, गरिबांना विसरली. तोऱ्या ताट्यानं फुगली. दासदासीवर रागवली. एकदा काय झालं, देवाच्याही मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्मीची आठवण द्यावी, ओळखते की नाही हे बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे सात पुत्र, एक कन्या झाली. कन्येचं नाव होतं शांबाला. एके दिवशी काय झालं, देवीने म्हातारीचं रूप घेतलं. फाटकं वस्त्र नेसली. माती मळवीत फासला. हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिने आरोळी दिली. अरे, आहे का कुणी घरात? कुणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिने विचारलं. काढलं आहे. तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला हवंय काय? मधून मधून खोकत हळू आवाजात म्हणत होती.
चला, पूजा झाली, आरती झाली, आता सगळं ओकेमध्ये खटाखट. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला सांगा. मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. चला, बाय बाय.